रिसोड तालुक्यातील रिठद गावात घाणीचे साम्राज्य पसरल्याने डेंग्यू सदृश आजाराचे थैमान. रिसोड तालुक्यातील रिठद हे गाव लोकसंख्येच्या बाबतीत मोठे असून गावातील नाल्या तुंबल्यामुळे घाण पाणी रस्त्यावर येऊन घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्याने या भागातील नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. गावातील रस्त्यावर जागोजागी घाण पाण्याचे डबके साचल्याने या भागातील रस्त्याला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. ग्रामपंचायत व ग्रामविकास अधिकारी यांचे गावातील समस्याकडे दुर्लक्ष असून गावात घाणीचे साम्राज्य पसरल्याने डेंग्यू सदृश सारख्या आजाराने थैमान घातले आहे. वार्ड नंबर 4 मध्ये घाण पाण्याचे टक्के साचल्याने दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाले असून याच भागातील रहिवासी असलेले रवी संतोष आरो यांच्या 5 वर्ष सिद्धी नामक मुलीला डेंग्यू सदृश सारखा आजार झाला असून तिच्यावर वाशिम येथील डॉक्टर बाजड यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. ग्रामपंचायत व ग्रामविकास अधिकारी यांनी गावातील समस्यांकडे लक्ष देऊन आजारास कारणीभूत ठरत असलेल्या घाणीच्या साम्राज्याची कायमस्वरूपी स्वच्छता करावी अशी मागणी गावातील नागरिक करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.